एकेकाळी आशिया खंडातला हा एक नंबरचा संघ. मी नेहमी सांगत आलोय की kolhapurचं वैशिष्ट्य बघायला दिल्लीतले काही सेक्रेटरिएटमधले लोक आले तर एक चार संस्था दाखवल्या जातात. त्यामध्ये पहिला नंबर शेतकरी संघाचा असायचा, दुसरा नंबर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचा असायचा, तिसरा नंबर गोकुळचा असायचा आणि साखर कारखान्यामध्ये वारणा सहकारी साखर कारखाना असायचा. असं एक अतिशय अत्युच्च पातळीला गेलेली ही संस्था होती. दुर्दैवानं मधल्या काही काळामध्ये या संस्थेमध्ये खूप अडचणी वाढल्या. मी अडचणीचा पाढा वाचायला इथं उभा नाही, पण एक गोष्ट खरी आहे की अलीकडल्या काळामध्ये ट्रेडिंगची संकल्पना बदलली. जुन्या काळामध्ये काहीही खरेदी करायचं असेल, विक्री करायची असेल तर जिल्हा संघाचीच विश्वासार्हता असायची आणि मग त्याला तडा जाणाऱ्या भूमिका किंवा कन्सेप्ट या देशामध्ये वाढले, ट्रेडिंगची पद्धत वाढली, निराळी झाली आणि हळूहळू संघाचा ती उलाढाल कमी व्हायला लागली आणि संघ एका पाठोपाठ एक दरवर्षी अडचणीत येत गेला. ही वस्तुस्थिती आहे. परंतु आमच्या सर्व नेते मंडळींनी विचार केला की हे सावरण्याची गरज आहे आणि म्हणून मला आनंद आणि अभिमान आहे की आम्ही सगळी माणसं छोट्या मोठ्या स्थानिक प्रश्नावरून अनेक प्रकारचे मतभेद करत असतो, पण या जिल्हा बँकेत जिल्हा संघाच्या बाबतीमध्ये मात्र सगळी मंडळी आपल्या राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून संघ हा वाचला पाहिजे, नव्हे तर त्याला पूर्वीच्या काळात जे गतवैभव होतं ते गतवैभव मिळवून देण्यासाठी सगळी मंडळी ठामपणे एकत्र आलेले आहेत.